आपण जर पाहत असाल, जे काही मागच्या 2-3 दिवसामध्ये घटना घडल्या, महाराष्ट्रामध्ये पण घडल्यात आणि इथं पण घडल्या. बहुतांश घटना या जरी कुठला पदाधिकारी ह्या पक्षाचा असेल, कुठल्या तरी पक्षाचा असेल, पण हे व्यक्तिगत वाद, कुठल्या तरी आपसात असलेला द्वेष हा त्या भावनेतून घडलेले सगळे प्रकार आहेत. कोणाच्या व्यक्तीच्या मनामध्ये एखाद्या व्यक्तीबद्दल काय भावना येईल आणि ती भावना प्रत्यक्षात कृतीमध्ये कधी रूपांतर होईल हे सांगणं किंवा याचं जजमेंट करणं हे कोणाला शक्य नाही. पण तरीसुद्धा ज्या घटना घडत आहेत या घटना आवरणं आणि याच्यावर वेळेवर कसं निर्बंध आणता येईल यासाठी आपण प्रयत्न करतोय. निश्चित police आपल्या आपल्या पद्धतीने काम करत राहील. अजून त्याच्यामध्ये जी काही यंत्रणा आहे पोलिसांची यंत्रणा, त्यामध्ये सुधार करण्याची गरज आहे, तर ते प्रत्येक police आपल्या आपल्या जबाबदारी पार पाडत ते नियंत्रणात आणेल.